नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे मोबाईल रिटेलर्स असोसिएशन तर्फे भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम गरुड कॉम्प्लेक्स येथे झाला संपन्न. धुळे येथील ऑल इंडिया मोबाईल असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त गरुड मैदान या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. कोविडच्या महामारीतून 1.5 वर्षानंतर बाहेर पडत असून रक्ताचा फार मोठा तुटवडा महाराष्ट्रात जाणवत आहे. याची जाण ठेवून मोबाईल असोसिएशनतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. सातव्या वर्धापन दिनासह भावेश सोलंकी यांच्या स्मरणार्थ 55 रक्तदाते यांनी रक्तदान केले व 6 ठिकाणी वृक्षारोपणाचा उपक्रम राबविला. या उद्घाटनाप्रसंगी ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील हे उपस्थित होते. हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद असून असेच कार्यक्रम राबवावेत, असे प्रतिपादन कुणाल पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी कुणाल पाटील, शहराध्यक्ष युवराज करनकाड, अशोक सुडके, मोबाईल रिटेलरचे अध्यक्ष अशोक डियालानी, दीपक लुला, दीपेश कटारिया, मनोज डियालानी, सूरज शर्मा, किशोर डियालानी, सुनील तनेजा, राजू डियालानी, हेमंत अग्रवाल, मनीष उपाध्याय, पवन कटारिया, जिनेश नारायणी, जाकीर शाह, अभिजित बापना, पंकज मुंदडा, संदीप महाले, नरेश चंदवानी यांच्यासह मोबाईल डिस्ट्रीब्युटर, प्रमोटर व पदाधिकारी सर्व यावेळी उपस्थित होते.
पार्टनर इसमें जुड़े हुए हैं. आज एमिरा की 7वीं वर्षगांठ है. उस उपलक्ष्य में आप यहाँ पर आए, हम आपका आभार व्यक्त करते हैं. मैं मनीष भाई उपाध्याय, मनीष उपाध्याय जी.
ऑल इंडिया मोबाईल रिटेलर असोसिएशनच्या सातवा वर्धापन दिवस आणि स्वर्गीय भावेशभाई सोलंकी यांच्या आठवणीच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी आयोजित केलेल्या ब्लड डोनेशन कॅम्प आणि वृक्षारोपण या दोघंही कार्यक्रमांना उपस्थित झालेले आजच्या आपल्या कार्यक्रमाचे पाहुणे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष माननीय युवराज आबा करनकाळ, ऑल इंडिया मोबाईल रिटेलर असोसिएशनचे अध्यक्ष, त्याचबरोबर संपूर्ण रिटेलर असोसिएशनचे सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी रक्तदान केलं ते सर्व माझे रक्तदाते बंधू आणि भावांनो, मित्रांनो, आजचा दिवस मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण काल गणपतीची सुरुवात झाली आणि काल गणपती बसल्यानंतर मनीषेठ आणि सर्वच नेते मंडळी, सर्व सिंधी समाजाचे प्रमुख मंडळी माझ्याकडे आली आणि आजच्या या कार्यक्रमाचं आपण सांगितलं. आणि जेव्हा तुम्ही सांगितलं की आम्ही रक्तदान करणार आहोत, त्याच वेळी माझ्या मनामध्ये आलं की आपण या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे, कारण आजच्या दिवसाला जे कोरोनामधून आपण सर्वजण बाहेर पडतो आहोत आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात मोठा तुटवडा कोणता असेल तर तो रक्ताचा तुटवडा हा सगळ्यात मोठा पडलेला आहे. आणि त्यामुळे माझी सर्व रिटेलर असोसिएशनच्या सभासदांना मनापासून धन्यवाद अर्पण करतो की तुम्ही आज रक्तदानाचा कार्यक्रम करून खऱ्या अर्थाने हा आजचा हा दिवस आपण साजरा करताय, त्याचा आम्हाला खरंच मनापासून आनंद आहे. आणि या निमित्ताने खऱ्या अर्थाने एक समाज मध्ये आपण जगत असताना या समाजामध्ये आपण काहीतरी देणं लागतो आणि या समाजामध्ये आपण सर्व व्यावसायिक आहोत, आपण व्यापार करतो, व्यवसाय करतो, परंतु हे करत असताना या समाजामधला जो सर्वसामान्य गोरगरीब माणूस आहे त्याला जेव्हा काही अडचणीमध्ये तो येतो तेव्हा त्याच्याकरता आपण सर्वजण उभे राहिलेले आहात. ही आमच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांना खरंच या ठिकाणी मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. आज तुम्ही 6 झाडं त्या ठिकाणी लावून घेतले, आज 7वा वर्धापन दिवस आहे. माझी तुम्हाला शुभेच्छा असेल की येणाऱ्या काळामध्ये अजून काही वर्षामध्ये हे तुमचं रिटेलर असोसिएशन एवढं मोठं झालं पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये सर्वात टॉपमध्ये चाललेलं रिटेलर असोसिएशन हे धुळ्याचं मोबाईल रिटेलर असोसिएशन होईल, असं तुम्हाला शुभेच्छा आपल्या सर्वांना अर्पण करतो. आज खरं तर गणपतीचा दुसरा दिवस आहे, दुकानं सकाळी लवकर उघडली गेली पाहिजे होती, पण थोडासा लेट झाला आणि माझ्यामुळे आपल्याला सर्वांना दुकानं उघडायला आज उशीर झाला आहे. त्यामुळे सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.